SANGLI महापालिकेत यावेळी ८ स्वीकृत नगरसेवक, भाजप ४, काँग्रेस २, राष्ट्रवादी २, आश्वासन अनेकांना, संधी कोणाला? SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेत आता स्वीकृत नगरसेवकांची संख्या 5 वरून 8 झाली आहे. भाजपमधून 4, काँग्रेस 2 आणि राष्ट्रवादीतून 2 जणांना स्वीकृत नगरसेवक पदाची संधी मिळणार आहे. निवडणुकीत नेत्यांनी अनेकांना स्वीकृत नगरसेवक पदाचे आश्वासन देऊन थंड केले होते. त्यापैकी कोणाकोणाला संधी मिळणार हे आता औत्सुक्याचे ठरते आहे. राज्य शासनाच्या विधी आणि न्याय विभागाने दिनांक 23 मार्च 2023 रोजी अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार महापालिकेच्या स्वीकृत नगरसेवक संख्येत बदल झालेला आहे. निवडून आलेल्या नगरसेवक संख्येच्या 10% किंवा 10 पैकी यापैकी कमी असलेली संख्या ही स्वीकृत नगरसेवक संख्या असेल असे अधिसूचनेत म्हटलेलं आहे. निवडून आलेल्या नगरसेवकांची संख्या 78 आहे. त्यामुळे 10% ही संख्या आता 7.8 होते. पूर्णांकात ती 8 होते. ही संख्या 10पेक्षा कमी आहे. त्यामुळे स्वीकृत नगरसेवक 8 असतील. भाजपाचे 39, काँग्रेसचे 18, राष्ट्रवादीचे 16, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे 3 आणि शिवसेनेचे 2 नगरसेवक निवडून आले. हे संख्याबळ पाहता भाजपचे 4, काँग्रेसचे 2, राष्ट्रवादी ajitpawar पक्षाचे 2 स्वीकृत नगरसेवक होतील. भाजपकडून युवा मोर्चाचे माजी शहर जिल्हा उपाध्यक्ष सुजित राऊत, जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, केदार खाडीलकर, मदन भाऊ युवा मंचचे जिल्हाध्यक्ष शीतल लोंढे यांचे नाव चर्चेत आहे. भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांचेही नाव पुढे येऊ शकते. सांगलीवाडीतील पराभवामुळे भाजपला पुन्हा उभारी मिळावी यासाठी माजी सभापती अजिंक्य पाटील यांचाही विचार होऊ शकतो. भाजपकडून 1 वर्षासाठी स्वीकृत नगरसेवक पद दिले जाईल असंही संकेत मिळत आहेत. काँग्रेसकडून 2 पैकी 1 पद मुस्लिम समाजास मिळेल असे सूत्रांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी ajitpawar पक्षाकडून माजी सभापती स्नेहल सावंत अथवा सचिन सावंत यांना संधी दिली जाऊ शकते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.